नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल Hello Teacherमध्ये. तर आज मी ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला कोर्ट केसच्या बाबत सर्व इन्फॉर्मेशन माहिती मी दिलेली होती. तसेच काल ज्या लिस्ट लागल्या त्या लिस्टबद्दलसुद्धा भरपूर लोकांचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचा डाऊट क्लिअर करण्यासाठी हा व्हिडिओ मी आता बनवत आहे. ठीक आहे, तर भरपूर असे प्रश्न आज आलेले होते, त्याच्याकरता दुसरा व्हिडिओ मी बनवायला घेतलेला आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांनी प्रश्न केला आहे की ऑप्टेड आउट म्हणजे नेमके काय, ऑप्टेड आउटचा काय मिनिंग होतं. भरपूर लोकांचे वेगवेगळे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. बघा, पॅरलल रिझर्वेशनचा ऑर्डर का येत नाही हा एक प्रश्न आहे. नंतर आहे सेकंड वे डी व्ही कधीपर्यंत येईल, ॲक्सेप्टेड सेकंड डी व्ही याला वेळ लागणार आहे मित्रांनो सेकंड डी व्ही येण्याकरता. तर नंतर आहे A I T I T I L D S काल आलेल्या सिलेक्शन लिस्टमध्ये बऱ्याच कॅन्डिडेटच्या समोर ऑप्टिंग आउट असं लिहिलं आहे. तर ते ऑप्टिंग आउट म्हणजे नेमकं काय हे मी तुम्हाला इथे सांगणार आहे. ठीक आहे, तर ऑप्टिंग आउट नेमकं काय, तर याच्या अगोदर आपण त्या लिस्ट ज्या आहे त्या लिस्ट बघणार आहोत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला ऑप्टिंग आउट म्हणजे नेमकं काय याचा पूर्ण अर्थ तुम्हाला सांगणार आहे. नंतर आहे सर वेटिंग क्लिअर करण्यासाठी कुठे कॉन्टॅक्ट करावा लागणार आहे. तर वेटिंग क्लिअर करण्यासाठी तुम्हाला कुठेही कॉन्टॅक्ट करण्याची आवश्यकता नाही मित्रांनो. थोडे तुम्हाला वाट पाहावी लागेल, कारण की ज्यांना ज्यांना जॉईनिंग गेलेली आहे त्यांना एक महिन्याचा कमीत कमी कालावधी दिलेला आहे, त्यांच्या आखरी डेटपर्यंत तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. कारण की भरपूर लोकांचे जे आहे एम ई एसचे रिझल्ट आलेले आहे, तलाट्यांचे रिझल्ट आलेले आहे, तर ते त्या तिथे जॉईन करून घेणार आहे. त्याच्यामुळे एम ई एसची जॉईनिंग येतपर्यंत तरी तुम्हाला वाट बघावी लागेल. म्हणजे सामान्यतः सांगतं सांगायचं असं झालं आहे तर तुम्हाला त्यांच्या आखरी डेटपर्यंत वाट बघावी लागेल. कमीत कमी एका महिन्याचा कालावधी जो आहे, एका महिन्याच्या कालावधीनंतर वेटिंग लिस्ट क्लिअर होणे चालू होणार आहे. ठीक आहे, ते ऑप्टिंग आउटवाल्यांची वेटिंग लिस्ट लवकरच क्लिअर होईल, त्यांना काही मॅटर नाही आहे. परंतु बाकीचे जे कॅल्क्युलेशन आहे ते कॅल्क्युलेशन पूर्ण करण्याकरता एक महिन्याचा कालावधी तुम्हाला बघावा लागणार आहे. ठीक आहे, opting out in merit list means म्हणजे असे प्रश्न भरपूर आले आहे. नंतर आहे प्रिया पगारेजी यांचा प्रश्न आहे, sir selection electrician S C L D S waiting to high hope आहे का म्हणजे क्लिअर होण्याची, तर पूर्णपणे होप आहे, क्लिअर होऊ शकतं दोन नंबर. ठीक आहे, तर याच्यानंतर सर ज्या मुलांनी ऑप्टिंग आउट केले त्यांच्या वॅकन्सी जागा भरल्या भरतील का, तर नक्की हंड्रेड पर्सेंट त्या जागा भरल्या जाणार आहे. तर अशा प्रकारचे भरपूर प्रश्न आहे, पूर्ण प्रश्न मी वाचणार नाही, तुमचा वेळ इथे जास्त घेणार नाही. ठीक आहे, त्याच्याबद्दल आता यांनी एक बाबासाहेब भोसलेंजींनी एक प्रश्न विचारला होता, अंशकालीन पी टी दहा पर्सेंट आरक्षण डी व्ही टीने डा डालून ते दुसऱ्या मुलांना दिलेले आहे. तर याच्याबद्दल मला तेवढी काही पूर्ण इन्फॉर्मेशन नाही, तुम्हाला जर असेल कुणाला तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवू शकता. ठीक आहे, तुम्हाला जर का ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही ऑब्जेक्शनसुद्धा याच्यात घेऊ शकता. ठीक आहे, तर आज खूप मुलींना जॉईनिंग लेटरचे ईमेल येणे चालू झाले, बरोबर आहे. ज्या जेव्हा तो स्टे उठला त्याच्यानंतर ईमेल जॉईनिंग लेटरचे मुलींना जाणे चालू झाले. ठीक आहे, आता या ऑप्टिंग आउट म्हणजे नेमकं काय हे सांगण्या अगोदर मी तुम्हाला कालची एक मेरिट लिस्ट दाखवतो, त्याच्यानंतर मी तुम्हाला पुढचं काय ते सांगतो. ठीक आहे,
जसं माहीत असेल कोर्टाने स्टे उठवलेला आहे एल डी एसवरचा. त्याच्यानंतर जे परिपत्रक चार काल जाहीर झाले होते त्याच्यामध्ये एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट आणि आज जे दोन परिपत्रक जाहीर झाले त्याच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तुम्हाला इथे दिसत असेल एकतीस एक दोन हजार चोवीसचं परिपत्रक आहे आणि याच्यामध्ये त्यांनी साफ साफ दिलेलं आहे की पूर्ण जे वाचायची आपल्याला आवश्यकता नाही, तरी मी एक वेळा तुम्हाला याच्यात कन्फ्युजन दूर करण्याकरता एक वेळा थोडंसं याच्यात आपण बघूया. ठीक आहे, सामायिक परीक्षा सी बी टी वन आणि सी बी टी टूमध्ये दोनशे गुणांपैकी पंचेचाळीस पर्सेंट गुण प्राप्त झालेल्या उमेदवारांना ज्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेलं होतं, त्याच्यामध्ये ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या माहितीच्या आधारे तात्पुरती निवड सूची जे प्रो प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट होती ते अठरा बारा दोन हजार तेवीस ते बावीस बारा दोन हजार तेवीस व एक एक दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या प्रमाणपत्र पडताळणीच्या निकाल दिनांक जो आहे चौदा एक दोन हजार चोवीस व पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता. ठीक आहे. सदर पदभरतीच्या अनुषंगाने माननीय महाराष्ट्र प्रशासकीय प्रा न्यायाधिकरण मुंबई येथे दाखल कोर्ट केस नंबर जी होती एल डी एची, या त्या एल डी एसच्या कोर्ट केस नंबर म्हणजे ओ ए पंधरा साठ ऑब्लिक दोन हजार तेवीसमधील एम एस सात दोन हजार चोवीस याचिकेच्या न्याय निर्णयाच्या अनुषंगाने महिला उमेदवारांच्या प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा जो रिझल्ट आहे तो प्रसिद्ध करण्यात येत आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचं हे कालचं परिपत्रक होतं. याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता फिटर ट्रेडचं परिपत्रक होतं. ज्या मुली आहे मुलींच्या संदर्भातलं हे परिपत्रक त्यांनी ज्या मुलींच्या जागा पेंडिंग ठेवल्या होत्या त्याच्या संदर्भात हे परिपत्रक काढलेलं होतं. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघा एक नंबरला जी मेरिट नंबर एकवीसची जी स्टुडंट आहे ते लेडीज कॅटेगरीतून म्हणजे ई डब्ल्यू एस कॅटेगरीतून फिमेलमधली, तर त्या मुलीचं नाव आहे आयशा सय्यद, ई डब्ल्यू एस कॅटेगरीतून ओपन एल डी एस एक इलिजिबल आहे. ठीक आहे. तर अशा ज्या कॅन्डिडेट आहे तुम्हाला इथे दिसत एकवीस बावीस सव्वीस तीस, तर अशा प्रकारे जे लिस्ट जाहीर झालेली आहे त्या मुलींच्या लिस्टमध्ये आपल्याला दिसून आलं भरपूर ठिकाणी की ऑप्टेड आउट हे आलेलं आहे. ठीक आहे. तर ऑप्टेड आउट आता अंडर व्हेरिफिकेशन तुम्हाला इथे दिसत असेल एकोणसाठव्या नंबरचे कॅन्डिडेट बघा, तर सातव्या नंबरला एकोणसाठव्या नंबरचे मेरिटमध्ये कॅन्डिडेट असलेली मेघा धावले नावाची फिमेल ओबीसीमधले कॅन्डिडेट आहे. हिचं जे अंडर व्हेरिफिकेशन आहे तर अंडर व्हेरिफिकेशनला मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो की तुम्हाला अंडर व्हेरिफिकेशनवाल्यांना कमीत कमी आणखी दोन हप्त्याचा कालावधी लागू शकतो. ठीक आहे, तुमचं व्हेरिफिकेशन क्लिअर होण्याकरता. तर पूर्ण म्हणजे इन्फॉर्मेशन जे आहे ते दोन हप्त्याचे माझ्या मते लागू शकतो वेळ, अशी कन्फर्म इन्फॉर्मेशन माझ्याकडे नाही आहे. ठीक आहे. तर माझ्या अंदाजे अंदाजेने दोन हप्त्याचा कालावधी तुम्हाला लागू शकतो. ठीक आहे. याच्यानंतर बघ एकशे चार नंबरचे जे कॅन्डिडेट आठव्या नंबर शेल नंबर बघा, अपूर्वा तेली नावाची फिमेल ओबीसी ओपनमधून एल डी एस कॅन्डिडेट आहे आणि इलिजिबल होती, परंतु हिने ऑप्टेड आउट केलेला आहे. ऑप्टेड आउट म्हणजे काय, तर मित्रांनो ह्या मुलीने जे आहे ते स्वतःहून ऑप्टेड आउट केलेलं आहे, म्हणजे ती ह्या ट्रेड करता फिटर ट्रेड करता इंटरेस्टेड नाही आहे, म्हणजे तिने दुसरं ट्रेड कोणतं निवडलं असेल त्याच्यामुळे तुला ह्या फिटर ट्रेडमधून ऑप्टेड आउट करावं लागलं आहे. म्हणजे तिला फिटर ट्रेडमध्ये इंटरेस्ट नाही, म्हणजे ते ह्या फिटर ट्रेडच्या भरती प्रक्रियेतून आता इथे बाद झालेले आहे, ते स्वतःहून बाद झालेले आहे. ठीक आहे. म्हणजे तिला कोणीही बाद केलं नाही, इलिजिबल होतं परंतु तिला हे ट्रेड नको आहे त्याच्यामुळे ते तिथून ऑप्टेड आउट झालं. तर ऑप्टेड आउटचा सरळ सरळ अर्थ मित्रांनो इथे असा होतो की म्हणजे ज्या ट्रेड करता ती इंटरेस्टेड नाही त्या ट्रेडमधून तिने बाहेर पडलेलं आहे. ठीक आहे. म्हणजे आता हे ऑप्टेड आउट झाली, ऑप्टेड आउट झाली बघा इथे चार नंबर आठव्या नंबरची कॅन्डिडेट ऑप्टेड आउट झाली, त्याच्यामुळे नऊ नंबरच्या कॅन्डिडेटला ऑलरेडी जे इलिजिबल आहे ते नऊ नंबरचे कॅन्डिडेट आठव्या नंबरला जाईल. ठीक आहे. म्हणजे एक जागा अशी पुढं पुढे सरकत जाणार आहे, तुम्ही त्याच्यानुसार तुमचा अंदाज बांधू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला ऑप्टेड आउट किती कॅन्डिडेट झाले हे सुद्धा शोधावे लागणार आहे तुम्हाला जर तुमच्या जागेचं कॅल्क्युलेशन इथे बसवायचं असेल तर. ठीक आहे. आता अंडर व्हेरिफिकेशनचा जो मॅटर आहे मित्रांनो, अंडर व्हेरिफिकेशनचा, आता याच्यामध्ये बघा मित्रांनो, opted out, opted out, opted out, इथे तुम्हाला तीन कॅन्डिडेट दिसत असेल. असं ऑप्टेड आउटचं कॅल्क्युलेशन काढून तुम्ही तुमचा जो आहे तो मेरिट चेक करू शकता किंवा तुमचा जो वेटिंग लिस्ट आहे तो तिथे तुम्ही क्लिअर होईल की नाही याचं बघू शकता. आता ऑप्टेड आउटवाल्यांचे जे आहे त्यांना ऑप्टेड आउटवाल्याचे कॅन्डिडेट जे बाहेर झालेले आहे त्यांना कसल्याही प्रकारची वाट बघावी लागणार नाही, म्हणजे त्याच्यानंतरच्या कॅन्डिडेटला तर ती वेटिंग लिस्ट लवकर क्लिअर होऊ शकते. फक्त जी जॉईनिंगसाठी थांबलेली वेटिंग लिस्ट आहे त्याला थोडा वेळ लागू शकते. ठीक आहे. जॉईनिंगसाठी म्हणजे एक महिन्याचा जो कालावधी जॉईनिंगला दिला आहे त्याच एक महिन्याच्या कालावधीनंतरच बाकीच्या ज्या वीस लिस्ट आहे तेवढ्या क्लिअर होणार आहे. बाकीच्या जे आहे ऑप्टिंग आउटचे जे कॅन्डिडेट झाले आहे त्याच्या जो वेटिंग आहे ते लवकर क्लिअर होईल. ठीक आहे. तर अशा प्रकारचे तुम्हाला इथं दिसत असेल फिटर ट्रेडची लिस्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपण फिटर ट्रेडला महिलांकिती किती जागा होत्या त्या बघितल्या तर त्याच्यानुसार मी तुम्हाला एक्झॅक्ट तुमचं नाव कोणत्या नंबरवर येऊ शकते त्याच्याकरता मला थोडा कॅल्क्युलेशन करावं लागेल, त्याच्याकरता थोडा वेळ लागेल एक दिवसाचा. तर मी एका दिवसानंतर तुम्हाला कन्फर्म सांगेल की तुमचा जो नंबर आहे तो ऑप्टेड आउट स्टुडंट झाल्यानंतर किती मेरिटपर्यंत कितव्या वेटिंगपर्यंत क्लिअर होऊ शकते सध्या. ठीक आहे. तर ऑप्टेड आउट जे आहेत आता याच्यामध्ये आपण टोटल आकडा जर बघितला फिटरमध्ये तर फिटरमधला आपण ऑप्टेड आउटचा आकडा बघून घेऊया. फार महत्त्वाचा आकडा राहणार आहे वेटिंगमधल्या स्टुडंटकरता. तर याच्यामध्ये बघा तुम्हाला इथे दिसत असेल की जे ट्रेड आहे ते फिटर ट्रेड आहे, याच्यामध्ये ऑप्टेड आउट झालेले स्टुडंट बघूया इथे. तर एक नंबर, दोन नंबर, दोन आणि नंतर तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. तर बारा स्टुडंट जे आहे मित्रांनो ते ऑप्टेड आउट झालेले आहे. चौसष्टपैकी बारा स्टुडंट जे आहे त्यांनी माघार घेतलेल्या फिटर ट्रेडमध्ये त्यांना जॉईनिंग करायची इच्छा नाही आहे, त्याच्यामुळे ते ऑप्टेड आउट स्वतः कोण घेतलेलं आहे, म्हणजे ह्या भरती प्रक्रियेतून फिटरच्या भरती प्रक्रियेतून ते बाद झालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यामुळे बारा नवीन स्टुडंटला इथे चान्स मिळणार आहे. म्हणजे इथे टोटल आकडा बघू आपण इथे, तर इथे तुम्हाला दिसत असेल चौसष्ट, चौसष्टचा आकडा आहे, ज्याच्यामध्ये चौसष्ट प्लस बारा प्लस करा मित्रांनो, तर म्हणजे ह्याच्यामध्ये जे आहे चौसष्ट प्लस बारा म्हणजे शहात्तरव्या नंबरपर्यंतचा जो मेरिट लिस्ट आहे तो क्लिअर होणार आहे फिटरमध्ये. ठीक आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे ऑप्टेड आउटच्या परिस्थितीमध्ये. नंतरचे जे सेकंड राहणार आहे त्याच्यामध्ये बघा ते म्हणजे जॉईनिंगवरती तुम्हाला डिपेंड राहावं लागणार आहे. मुलांच्या ज्या मुलांनी जॉईनिंग केलेलं नाही त्यांच्या आखरी डेटपर्यंत तुम्हाला डिपेंड राहावं लागणार आहे. समजा त्यांची एम एसची जॉईनिंग अगोदर आली तरी तुम्हाला त्या वाट बघावी लागणार आहे, कारण की समजा एम एसची जॉईनिंग त्यांची लवकर आली नाही, त्याने काही मुले जॉईनिंग करून घेतील, एम एसची जॉईनिंग आल्यानंतर इकडे रिजाईन मारेल आणि तिकडे जॉईन करा, त्याच्या कालावधीकरता थोडा वेळ लागणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे ऑप्टेड आउट आहे मित्रांनो. तर फिटरचं झालं, आता आपण बघूया पुढचं टर्नरचं.
बघा मित्रांनो.
मित्रांनो टर्नर ट्रेडमध्ये जे ऑप्टेड आउटची संख्या आहे ते फार मोठ्या प्रमाणात आहे.
तर इथे ते बघा, इथे तुम्हाला दिसत असेल टर्नर ट्रेडमध्ये ऑप्टेड आउटची जी संख्या आहे फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे टर्नर ट्रेडवरती तुम्हाला जे चान्स आहे फार चान्स वेटिंगमधल्या मुलांना इथे बसणार आहे. टोटल चौवेचाळीस मुलांची यादी तुम्हाला इथे दिसत असेल आणि चौवेचाळीस मुलांपैकी बघा ऑप्टेड आउट जे जी संख्या आहे तुम्हाला इथे दिसत असेल, ऑप्टेड आउटची जी संख्या आहे ते फार जास्त प्रमाणात आहे. तर याच्यामध्ये बघा हे तेराचे तेरा विद्यार्थीपैकी फक्त अंडर व्हेरिफिकेशन असलेले अंडर व्हेरिफिकेशन असलेल्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ऑप्टेड आउट केलेला आहे आणि अंडर व्हेरिफिकेशनमध्ये पुण्यामधला एक आहे तिथे तेरामध्ये. नंतर इथे सुद्धा ऑप्टेड आउट तुम्हाला दिसत असेल, याच्यामध्ये अंडर व्हेरिफिकेशन नागपूर एक आहे. तर फार मोठ्या प्रमाणात जी संख्या आहे ते टर्नरची जी मेरिट लिस्ट आहे ते मोठ्या प्रमाणात क्लिअर होण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा इथे तुम्हाला वेल्डर ट्रेड दिसत असेल. वेल्डर ट्रेडमध्ये सुद्धा ऑप्टेड आउट मुलांची संख्या फार जास्त आहे, त्याच्यामुळे याची सुद्धा वेटिंग लिस्ट लवकरात लवकर क्लिअर होण्याचे पूर्ण चान्सेस आहे. कसल्या प्रकारचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचा मेरिट नंबर किती आहे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही तुम्हाला सांगेल की क-, नक्की काय कॅल्क्युलेशन करून की तुमचा मेरिट बसते की नाही. ठीक आहे, तुम्ही तसा कॅल्क्युलेशन तुम्हीसुद्धा करू शकता. तुम्हाला जर नसेल करत तर तुमचा मेरिट नंबर किती आहे, कोणता ट्रेड आहे तुमचे, कोणती कास्ट आहे, ते सगळं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आम्ही तुम्हाला पूर्णपणे जसा सपोर्ट देता येईल, जसं सांगता येईल तसा सांगण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर अशा प्रकारे बघा ऑप्टेड आउटची लिस्ट आहे. इलेक्ट्रिशियन सगळ्या ट्रेडच्या लिस्ट इथे तुम्हाला ऑप्टेड आउटची संख्या जी आहे ती जास्त दिसणार आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये ऑप्टेड आउटची संख्या तुम्हाला इथे दिसणार आहे. मला एक कमेंटमध्ये आज कमेंट आला होता की वेटिंग लिस्ट दोन आहे आणि मला चान्स आहे का बा इलेक्ट्रिशियनमध्ये, तर तुम्हाला पूर्णपणे चान्स आहे. ठीक आहे, याच्यानंतर बघा मित्रांनो वायरमन, तर वायरमॅनमध्ये सुद्धा ऑप्टेड आउटची संख्या आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला क्लिअर क्लिअर उद्या उद्या म्हणजे उद्याचा दिवस मला कॅल्क्युलेशन करायला लागणार आहे. त्याच्यानंतरचा जो दिवस आहे त्याच्यावरती मी एक व्हिडिओ घेऊन येईल तुमच्याकरता. त्याच्यामध्ये थोडंसं तुमचा जो मेरिट आहे तो मेरिट कितव्या नंबरपर्यंत क्लिअर होऊ शकतो कोणत्या कॅटेगरीचा, फक्त तुम्ही जे कॅटेगरी तुमचा ट्रेड मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. ठीक आहे, ज्यांना ज्यांना वाटत असेल, ज्यांना डाऊट असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा ट्रेड आणि तुमचं कास्ट कोणते आणि ट्रेड कोणतं आहे. ठीक आहे, नंतर मी तुम्हाला सांगतो की ऑप्टेड आउट म्हणजे ते तुम्हाला त्याच्याकरता थोडं कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे. व तुम्हाला मेरिट लिस्ट बघावी लागणार आहे प्रत्येक ट्रेडची. प्रत्येक ट्रेडची मेरिट लिस्ट बघल्यावर ऑप्टेड आउट विद्यार्थ्यांची संख्या किती आहे ते काढून तुम्हाला कोणती तुमच्या कॅटेगरीच्या किती शीट आहे त्याच्यानुसार तुम्हाला तुमचं कॅल्क्युलेशन जुळवावं लागणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचे हे ट्रेड आहे मित्रांनो. याच्यानंतर आता दुसरं मेकॅनिक, तर ट्रॅक्टर मेकॅनिकमध्ये सुद्धा ऑप्टेड आउट करणारे तीन विद्यार्थी सद दिसत आहे आपल्याला.
मित्रांनो, ट्रॅक्टर
सहापैकी सहापैकी तीन विद्यार्थ्यांनी ऑप्टेड आउट केलेलं आहे. ठीक आहे, आणि एक विद्यार्थी याच्यामध्ये not eligible आहे, ॲबसेंट फॉर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनमध्ये सहापैकी तुमच्या चार जागा ऑलरेडी इथं मोकळ्या झालेला आहे. ठीक आहे, याच्यानंतर म्हणजे चार जागा मोकळ्या झाल्यानंतर चार दहाव्या नंबरपर्यंतच्या विद्यार्थ्यांना इथे चान्स मिळणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर जर इथं आपण बघितलं मित्रांनो तर याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल मेकॅनिकल रेफ्रिजरेटर अँड एअर कंडिशनमध्ये, तर याच्यामध्ये सुद्धा ऑप्टेड आउट मुलांची संख्या फार जास्त प्रमाणात आहे. ठीक आहे, मी तुम्हाला एक्झॅक्ट जे आहे तुमचं वेटिंग लिस्टवाल्यांचं सिलेक्शन होऊ शकतं की नाही आणि कितव्या नंबरपर्यंत होऊ शकते, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. ठीक आहे, थोडं कॅल्क्युलेशन मला करावं लागणार आहे. तरी तुमचे जे कमेंट आहे तो कमेंटमध्ये तुमचं नाव नाही सांगितलं तरी चालेल, पण तुमचा मेरिट नंबर आणि तुमचा म्हणजे सिरियल मेरिट नंबर सांगा आणि तुमचं कास्ट कोणते आहे तेवढं सांगा आणि तुमचं ट्रेड सांगा. ठीक आहे, म्हणजे मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगेल की तुमचं सिलेक्शन होऊ शकतं की नाही. ठीक आहे, तर मित्रांनो जे सर्क्युलर आहे फार चारच्या चारही सर्क्युलर इथे वाचणे म्हणजे कठीण आहे, वेळ जास्त जाईल आपला. फक्त तेवढं काम करा, कमेंट बॉक्समध्ये तुमचं मे मेरिट नंबर आणि तुमची कास्ट आणि ट्रेड कमेंट करा, मी तुम्हाला जे आहे ते लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, आणखी काही तुमचे डाऊट असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये विचारू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता किंवा टेलिग्राम चॅनललासुद्धा विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.